अरे त्याला कॅबिनेट मंत्री करायला, थांब जरा माझा ऐक आता, त्याला कॅबिनेट मंत्री करायला तो भाजपचा आमदार आहे, भाजपच्या कोट्यातला कोण मंत्री करायचं हे देवेंद्र ठरवणार. त्याला घड्याळाकडे यायला लावा उद्या कॅबिनेट. आपला शब्द आहे आपला. आता 10 लोकांना केलं की नाही मंत्री, आपण केलं आपण. बघ पटतंय का बघ. काय मी खरं बोललो, मी उगीच काय उद्या देवेंद्र म्हणाले आला तुम्हाला कोणी माझी मंत्री वाटायला सांगितले, तुम्ही काय प्रसाद वाटत चालला का काय? एकनाथराव शिंदे त्यांचे मंत्री करणार, मोदी सॉरी देवेंद्रजी त्यांचे मंत्री करणार, मी राष्ट्रवादीचे करणार. मी फार तर देवेंद्रला सांगेल, देवेंद्र बाबा ही पोरगा लय चांगला आहे, लय चांगला आहे.